हाय, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पौर्णिमेच्या दिवसाचं संध्याकाळचं टायमिंग आहे. दिवसभर इतकं गरम होत होतं, ऊन होतं खूप आणि संध्याकाळच्या टायमिंगला मात्र पावसाची जी सुरुवात आहे ती म्हणजे 6 नंतर पावसाची सुरुवात होती ती झालेली होती. कुठे मग थोडं बरं वाटायला लागलेलं होतं, कारण थोडं पाऊस पाऊस कंटाळा आलेला होता आणि मध्येच ऊन पडलं आणि संध्याकाळच्या टायमिंगला मग परत पावसाची जी सुरुवात आहे ती झालेली होती. मग जरा थंड वातावरण असं झालेलं होतं. तर असं संध्याकाळच्या टायमिंगला मस्त घरामध्ये सगळे लाईटं वगैरे लावून आणि हा जो भीमसेनी कापूर आणते ना मी, तो या कापूरदानीमध्ये लावून दिला ना तर घरात मस्त छान सुगंध येत असतो संध्याकाळच्या टायमिंगला. तर दिवाबत्तीच्या वेळेला दिवाबत्ती करायच्या अगोदर मी तो कापूर जो आहे तो लावून घेत असते. तर बाहेर थोडं अंधार झालं किंवा घरामध्ये लाईट वगैरे लागली ना की पडदे वगैरे जे आहेत ते लावून घ्यावे लागतात, कारण घराच्या आतलं जे आहे ते बाहेरच्या साईडला सगळं दिसतं या काचांमधून. त्यामुळे जी काही घरातलं अंधार झाल्यानंतर लाईट वगैरे लागले की मग पडदा जो आहे तो लावूनच घ्यावा लागतो. तर मग संध्याकाळच्या आरत्यांची जी सुरुवात आहे ती झालेली आहे. देवपूजा वगैरे केली, हळदी कुंकू कुलस्वामींना केल्यानंतर मग धूप वगैरे जे होता तो लावून घेतलेला आहे. धूप लावताना पण मी त्याच्यावर ना थोडासा भीमसेनी जो कापूर असतो ना आपला तो ठेवते, कारण त्याचा वास छान येतो आणि मच्छर वगैरे पण म्हणजे जे येतात ना अंधार झाल्यानंतर डास वगैरे येतात घरामध्ये, पण तेही धूप लावल्यामुळे जे आहेत ते येत नाही घरामध्ये आणि छान मस्त सगळीकडे वातावरण जे आहे ते प्रसन्न असं वाटतं. आणि तुळस मातेला जो आहे तो दिवा लावून घेतलेला आहे. तुळशीच्या दिव्यामध्ये फुलवातच मी ठेवते आणि शक्यतोवर कमीच तेल घालते. तुळशीच्या दिव्यामध्ये कमी तेल घातल्यामुळे कसं असं म्हणतात की तुळशीचा दिवा जोपर्यंत चालतो ना तोपर्यंत श्रीकृष्ण जो आहे तो एका पायावर उभा असतो, असं लहानपणीपासून जे माझं ऐकण्यात आलेलं आहे ते सांगत आहे तुम्हाला. तर त्यामुळे मग मी फुलवातच लावते, कारण लवकर भिजते फुलवात आणि पटकन थोडंसं तेल टाकून जर फुलवात ठेवली तर मग लवकर दिवा जो आहे तो शांत होऊन जातो तुळशीजवळचा. त्यानंतर मग आपल्या ज्या नित्यसेवेमधल्या आरत्या वगैरे ज्या होत्या त्या सगळ्यांनी करून घेतल्या. आरती वगैरे झाल्यानंतर कापूर जो आहे तो संपूर्ण घरामध्ये फिरून घेतला. आरती सगळ्या घरामध्ये आपण रोज जरी पूजा वगैरे करून झाल्यानंतर संपूर्ण घरामध्ये कापूर वगैरे फिरून घेतला ना तर खूप चांगलं असतं, म्हणजे घरात कापूर फिरवलेला. तर तुम्ही जर कापूर लावत असतील तर संपूर्ण घरामध्ये कापूर जो आहे तो फिरवा आरत्या वगैरे झाल्यानंतर. तर असो मस्त छान पूजा वगैरे झाल्यानंतर संध्याकाळची माझी नित्यसेवा जी होती ती झालेली होती. गुरुपौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण जे आपलं स्वामीचरित्र सारामृत आहे ते त्याचं पठण जे आहे ते आपल्याला करून घ्यायचं असतं. त्यानंतर मग सुरुवात झालेली होती ती स्वयंपाकाला. चपात्या वगैरे ज्या आहेत त्या मी पूजा वगैरे करायच्या आधी करून घेतलेल्या होत्या, कारण पौर्णिमेच्या दिवशी ना उपवास असतो, त्यामुळे मग जेवणाचं जे आहे ते थोडं लवकरच करावं लागतं. तर आणि असं हे आमचं रात्री 8चंच टायमिंग आहे जेवणाचं, तर 8पर्यंत जे आहे तो स्वयंपाक मी करूनच घेत असते. तर त्यासाठी मग सुरुवातीला चपात्या वगैरे करून झाल्यानंतर मग लगे हात तवा तापलेलाच होता, त्यावर मग कांदा वगैरे जो आहे तो हलकासा भाजून घेतला आणि आता पनीरचे तुकडे करून घेतलेले होते. तर पनीर भाजून घेत आहे. कांदा थोडा कमीच भाजलेला आहे, कारण पनीरच्या भाजीमध्ये जास्त कांदा भाजलेला काही वापरत नाही, मी कमीच भाजते, थोडा हलकासाच फक्त कच्चा लागायला नको किंवा ग्रेव्ही व्यवस्थित व्हावी म्हणून थोडासा तेलामध्ये परतवून घेतलेला आहे. आता सुरुवातीला मिक्सरचं भांडं भरायच्या आधी त्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स होते ना ते बारीक करून घेतले, कारण कट वगैरे करून घेण्यासाठी वेळ नव्हता, मग मिक्सरमध्येच थोडेसे फिरवून घेतलेले होते. आणि त्यानंतर मग मसाला जो होता तो फिरवायचा होता, म्हटलं ते भरून घ्यायच्या अगोदर आपण हे करून घेऊ, कारण भांडं जे आहे ते ओलं व्हायच्या आधी ड्रायफ्रूट्स कट करून घेतले आणि खीर बनवण्यासाठी थोडे तांदूळ जे होते ना ते भिजत घातलेले होते, ते मिक्सरमध्ये जे आहेत ते बारीक करून घेतले. मग भात वगैरे काही केलेला नव्हता खिरीसाठी, गोडाचं म्हटलं काहीतरी करावं, तर आज खीर करायची होती. आणि पौर्णिमेच्या दिवशी ना मी खीर बनवतेच रात्रीच्या टायमिंगला जे आहे गोडमध्ये खीरचा जो प्रसाद आहे तो देवांसाठी बनवतच असते. तर तांदूळ वगैरे जे होते ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले होते, त्यामध्ये थोडंसं दूध घातलं आणि वाटीमध्ये थोडं कस्टर्ड पावडर जे आहे ते घातलेलं होतं आणि थोडं दूध घातलं. आता व्यवस्थित असं मिक्स करून त्याच्यामध्ये जी कस्टर्ड पावडरची पेस्ट केलेली होती ती घातलेली आहे. आता त्याच्यामध्ये ते जे ड्रायफ्रूट्स कट केलेले होते ते घालून घेतलेले आहेत आणि थोडंसं जे आहे ते दूध घालते त्याच्यामध्ये, कारण ते घट्ट वाटत होतं. आणि दुधाचा जो पदार्थ आहे ना तो खास करून शुक्रवारी आणि पौर्णिमेच्या दिवशी जे आहे ते मी करत असते. तर असो मस्त छान खीर जी आहे ती शिजवायला ठेवलेली आहे. थोडीशी आता त्याच्यामध्ये वेलची पूड घातल्यानंतर तर आपण ज्या काही जास्तीत जास्त सेवा वगैरे ज्या आहेत ना त्या करत राहतो ना, तर त्याचबरोबर आपल्याला तितकंच म्हणजे नैवेद्याचाही विचार म्हणजे करायलाच पाहिजे, कारण नैवेद्य देणं पण सहजच आहे. जरी पूजेला सकाळी ना खूप उशीर झालेला, कारण सकाळी लवकर लागलेली होती पूजा करण्यासाठी, तरीही एवढं सगळं देवघर वगैरे आवरायचं म्हटलं तर मग 1.5-2 तास आपल्याला आरामात जातात आणि पूजेचा वेळ जो आहे तो वेगळा पडतो. आणि शेवटी आपल्या मुलांची धावपळ वगैरे ती तर चालूच असते. परत घरातलं आवरणं वगैरे, पौर्णिमा म्हटली म्हणजे सगळंच आपल्याला जे आहे ते व्यवस्थित आवरून घ्यावं लागतं. परत येणं जाणं इकडे तिकडे जे ते आहे ते चालूच असतं. तर त्यासोबतच आपल्याला जी सेवा वगैरे त्याच्यातून वेळ काढून आपण करून घेतो देवांची, तर ती सेवा जी आहे ती सगळी माझी झालेली होती करून. आणि त्याचबरोबर मग नैवेद्याचं जे आहे ते ते पण आपल्याला जे आहे व्यवस्थित बघायचं असतं, कारण एवढं सगळं करून देवांना आपण नैवेद्य तर दिलाच पाहिजे. तर ते त्याचसाठी मग मी काल जे आहे ना व्हिडिओला सुट्टीच केली. म्हटलं असू द्या, एक दिवस सुट्टी झाली काही हरकत नाही, पण सगळं जे आहे पूजा वगैरे जी आहे आपली ती सगळी व्यवस्थित झाली पाहिजे. तर म्हणून म्हटलं एक दिवस सुट्टी करूया आणि आपलं संपूर्ण जी पूजा आहे ती सागर संगीत व मस्त आणि नैवेद्यासहित अशी पूजा आपण करूया मनासारखी. म्हणून काल जो होता तो व्हिडिओ मी काही टाकलेला नव्हता तुम्हाला. तर असो मस्त छान तेलामध्ये सगळे जे आपले घरगुती जे मसाले असतात ते घातलेले आहेत आता याच्यामध्ये, आणि जे वाटण करून घेतलेलं होतं ते घातलेलं आहे. आणि किचन किंग मसालाच मी पनीरच्या भाजीमध्ये घालते. मी कुठले खडे मसाले भाजी करताना जास्त शक्यतोवर घालत नाही, कारण खाताना ते मुलांच्या जेवणात आले, दाताखाली आले तर मग ते नको वाटतं त्यांना. त्यामुळे मग मी शक्यतोवर भाज्या वगैरे करताना क्वचितच टायमिंगला जे आहे खडे मसाले थोडेच घालते. ते पण मी फक्त मसाले भात वगैरे असला ना त्यावेळेसच घालते, किंवा काजू करीची भाजी वगैरे बनवली तर त्या टायमिंगला, नाही तर मग आपले जे रेग्युलर मसाले असतात ना तेच घालते. बारीक केलेले खडे मसाले घरात इतके जास्त नाही आवडत खायला. तर असो मस्त छान मसाला वगैरे परतून झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये जे पनीर होतं ते घातलं, थोडं दूध घातलं, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडं पाणी घातलेलं आहे, कसुरी मेथी घातलेली आहे आणि 5 ते 7 मिनटं भाजी मस्त छान अशी शिजवून घेणार आहे. तर असो मस्त छान स्वयंपाक वगैरे जो होता तो झालेला होता माझा. आणि आता ताटं वगैरे जे आहेत ती वाढून घेत आहे पटापट. आणि सुरुवातीला जे आहे ते देवांना नैवेद्य देत आहे. जेवणामध्ये काकडी आणि बीट आलं की मुलींना दोघींनाही नको वाटतं. एवढं सगळं चांगलं चुंगलं जेवण बनवलेलं असल्यानंतर आम्हाला काही काकडी आणि बीट देते, रोजचंच असतं त्यांचं. आणि पनीर वगैरे बनवलेलं असतं त्या टायमिंगला, तर त्यांना ते नको वाटतं खायला. काकडी तरी खाऊन घेतात ते, पण बीट त्यांना नको वाटतं खाण्यासाठी. पण थोडं थोडं का होईना मी त्यांना देत असते. तर असं मस्त छान सगळा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आपल्या देवांना जो आहे तो नैवेद्य वगैरे जो आहे तो देऊन घेतला अगोदर. आणि मग आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे केलं. आणि मग जेवणानंतर जे आहे आपल्या आवडीचं काम ते म्हणजे किचन वगैरे संपूर्ण स्वच्छ करून घेणं. कारण रात्रीच्या टायमिंगला किचन वगैरे जर सगळं संपूर्ण स्वच्छ केलेलं असलं तर उद्याची जी दिवसाची सुरुवात आहे आपली ती खूप छान आणि आनंदाची जी आहे ती होत असते. तर मग तेच काम जे आहे ते आपल्याला जेवणानंतर करून घ्यायचं असतं. तर मग तेच मी ते आता करून घेत आहे. संपूर्ण किचन मस्त छान भांडे वगैरे जे आहेत ते स्वच्छ करून घेते आणि सगळं किचन जे आहे ते पुसून घेत आहे. चला तर मग मस्त अशा स्वच्छ आणि नीटनेटक्या आवरलेल्या किचनसोबत मी माझ्या व्हिडिओचा इथंच एंड करते. तर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.